क्षेत्राचे महेश्वरी संस्थान आहे, काय?
हो, आपल्या अणुशक्तीनगरमधील एक दानशूर व्यक्तिमत्व आणि त्याचप्रमाणे आमचे शिवसेनेचे पदाधिकारी दिपक महेश्वरजी यांनी देखील एक मोठा चेक या सर्व पूरग्रस्तांसाठी मुख्यमंत्री सहायता निधी म्हणून दिलेला आहे. तसेच आमचे कोठारी साहेब आहेत, त्यांनी देखील व्यापारी मंडळाकडून या ठिकाणी चेक दिलेला आहे. आम्ही सर्वच जण ह्या सर्व पूरग्रस्तांच्या बरोबर आहोत. त्यांची दिवाळी ही का काळी जाणार नाही अशा प्रकारचा वाक्य शिंदेसाहेब बोलले होते आणि त्या प्रकारची भरघोस मदत शिवसेनेच्या वतीने या सर्व पूरग्रस्तांकडे जाणार आहे. आणि त्यांचं जे काही घर वाहून गेलं होतं, त्यांचं जे नुकसान झालं होतं, हे सर्व नुकसान शिंदेसाहेब आणि संपूर्ण शिवसेना आणि शिवसेना पदाधिकारी हे भरून काढतील आणि त्यांची दिवाळी ही आनंदाची साजरी करतील. धन्यवाद.